मित्रांनो, आपलं स्वागत आहे एम पी एस सी vision तीस या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहे I P L दोन हजार पंचवीसबद्दल माहिती. I P एलची सुरुवात दोन हजार आठ साली झाली. प्रशासक B C C I, title sponsor Tata. दरवर्षी खेळली जाते टी ट्वेंटी. एकूण संघ दहा आहेत. I P एलमध्ये सर्वाधिक धावा विराट कोहली आठ हजार चार. सर्वाधिक विकेट युजवेंद्र चहल दोनशे पाच. चेन्नई आणि मुंबई पाच वेळा I P L trophy जिंकले आहेत. पहिला I P L winner दोन हजार आठ साली राजस्थान रॉयल्स. दोन हजार चोवीस I P L winner Kolkata Knight Rider. आतापर्यंत I P एलचे सर्व रेकॉर्ड. सर्वाधिक एकूण धावा विराट कोहली आठ हजार चार. सर्वाधिक विकेट युजवेंद्र चहल दोनशे पाच. सर्वात जास्त वैयक्तिक धावा ख्रिस गेल एकशे पंच्याहत्तर आर सी बी दोन हजार तेरा साली. सर्वाधिक संघ धावा दोनशे सत्त्याऐंशी Sunrisers Hyderabad R C B विरुद्ध. सर्वात कमी धावा आर सी बी एकोणपन्नास धाव वर्सेस के के आर दोन हजार सतरा साली. सर्वात मोठा विजय मुंबई एकशे शेहेचाळीस धावांनी दिल्ली डेअरडेव्हिलला हरवले दोन हजार सतरा साली. एकूण सर्वाधिक सिक्स ख्रिस गेल तीनशे सत्तावन्न षटकार. सर्वाधिक चौकार शिखर धवन सातशे अडुसष्ट चौकार. एका डावात सर्वाधिक सिक्स ख्रिस गेल सतरा सिक्स. सर्वाधिक फिफ्टी डेव्हिड अँड्रू वॉर्नर बासष्ट वेळा. सर्वाधिक झेल विराट कोहली एकशे चौदा वेळा. सर्वोच्च भागीदारी दोनशे एकोणतीस धावांची कोहली अँड एबी डिव्हिलियर्स दोन हजार सोळा गुजरात विरुद्ध. सर्वात जास्त सामने खेळले महेंद्रसिंग धोनी दोनशे चौसष्ट सामने. सर्वोत्तम स्ट्राईक रेट फिल सॉल्ट एकशे पंच्याहत्तर पॉईंट चोपन्न वर्सेस के के आर. सर्वात वेगवान शत अर्धशतक यशस्वी जयस्वाल वेगवान खीर त्या बॉलमध्ये के के आर विरुद्ध दोन हजार तेवीस साली. सर्वात वेगवान शतक ख्रिस गेल तेरा बॉलमध्ये दोन हजार तेरा साली पुणे वॉरियर्स विरुद्ध. सर्वोत्तम गोलंदाजी अल्झारी जोसेफ मयंक सहा विकेट बारा धाव सन वर्सेस सनरायझर्स हैदराबाद दोन हजार एकोणीस साली. धन्यवाद मित्रांनो, जर आपल्याला दिलेली माहिती आवडत असेल तर नक्कीच आणि सबस्क्राईब करा. आपलं स्वागत आहे एम पी एस सी vision तीस या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहे I P L दोन हजार पंचवीसच्या लिलावातील मार्की खेळाडूंचा लिलाव पूर्ण. खेळाडू जॉस बटलर, लिलावातील किंमत पंधरा पॉईंट पंच्याहत्तर कोटी. नवीन संघ गुजरात टायटन्स.
दुसरा खेळाडू खेळाडू आहे श्रेयस अय्यर, लिलावाती किंमत सव्वीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी, नवीन संघ पंजाब किंग्स. तिसरा खेळाडू आहे ऋषभ पंत, लिलावाती किंमत सत्तावीस कोटी, नवीन संघ लखनौ सुपर जायंट. हा सगळ्यात महागडा खेळाडू आहे ऋषभ पंत. चार नंबर आहे कगिसो रबाडा, दहा पॉईंट पंच्याहत्तर कोटी, नवीन संघ गुजरात टायटन्स. पाच नंबरचा खेळाडू आहे अर्शदीप सिंग, लिलावाती किंमत अठरा कोटी, संघ आहे पंजाब किंग्स. सहा नंबरचा प्लेअर आहे मिचेल स्टार्क, लिलावाती किंमत आहे अकरा पॉईंट पंच्याहत्तर कोटी, संघ आहे दिल्ली कॅपिटल्स. सात नंबरचा प्लेअर आहे युजवेंद्र चहल, लिलावाती किंमत अठरा कोटी, संघ आहे पंजाब किंग्स. आठ नंबरचा खेळाडू आहे लियाम लिव्हिंगस्टोन, लिलावाती किंमत आहे आठ पॉईंट पंच्याहत्तर कोटी, संघ आहे रॉयल चॅलेंजर्स बँगलोर. नऊ नंबरचा खेळाडू आहे डेव्हिड मिलर, लिलावाती किंमत सात पॉईंट पन्नास कोटी, संघ आहे लखनौ सुपर जायंट. दहा नंबरचा खेळाडू आहे के एल राहुल, लिलावाती किंमत चौदा कोटी, संघ आहे दिल्ली कॅपिटल्स. अकरा नंबरचा खेळाडू आहे मोहम्मद शमी, लिलावाती किंमत दहा कोटी, संघ आहे सनरायझर्स हैदराबाद. बारा नंबरचा खेळाडू आहे मोहम्मद सिराज, लिलावाती किंमत बारा पॉईंट पंचवीस कोटी, नवीन संघ गुजरात टायटन्स. अशा प्रकारे ही I P L दोन हजार पंचवीसच्या लिलावातील मार्की खेळाडूंचा लिलाव पूर्ण माहिती आहे. जर मित्रांनो, आपल्याला दिलेली माहिती आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक करा. I P L दोन हजार पंचवीस लिलावातील सगळ्यात महागडे प्लेयर, त्यात एक नंबर आहे ऋषभ पंत, सत्तावीस कोटी, लखनौ. दोन नंबरचा प्लेयर आहे श्रेयस अय्यर, सव्वीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी, पंजाब किंग्स. तीन नंबरचा प्लेयर आहे अर्शदीप सिंग, अठरा कोटी, पंजाब किंग्स.